marathwada आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये महापूर ओसरला, पण हा पूर अनेकांच्या डोळ्यात अश्रू देऊन गेला. शेतकऱ्यांचं हातचं पीक गेलं, अनेकांच्या घरात चिखल झाला, जनावरं दगावली. संकटात सापडलेल्या याच पूरग्रस्तांच्या मदतीला अख्खं सरकार बांधावर उतरलं. मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि दुसरे उपमुख्यमंत्री ajit pawar अनेक जिल्ह्यांमध्ये फिरले आणि त्यांनी पूरग्रस्तांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि मदतीची घोषणाही केली. याचाच आढावा घेणारा हा खास रिपोर्ट.
अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis आज शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. solapurच्या माढ्यातील निमगावमधून मुख्यमंत्र्यांनी आपल्या दौऱ्याला सुरुवात केली. मुख्यमंत्र्यांनी यावेळी निमगाव आणि दारफळमधल्या नुकसानाची पाहणी केली आणि पूरग्रस्तांशी संवाद साधला.
अन्नधान्याची मदत वेगळी करणार आहोत. शाळेचे नुकसान भरून काढू. जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते सगळं, रस्ते असतील, शाळा असेल, या सगळ्याकरता मदत आपण करणार आहोत. काल तातडीची मदत म्हणून आपण दोन हजार कोटी रुपये रिलीज देखील केले आहेत आणि अधिकची जी काही मदत लागणार आहे ती सगळी मदत आपण करू.
निमगावातल्या जवळपास पन्नास ते साठ घरांमध्ये पाणी साचलं होतं. सीना नदीला पूर आला आणि निमगावसह अनेक गावं पाण्याखाली गेली. इथली शेती अक्षरशः खरवडून निघाली. यावेळी निमगावमधील स्थानिक महिलांनी आपली व्यथा मुख्यमंत्र्यांकडे मांडली. मुख्यमंत्र्यांनी पूरग्रस्तांचं म्हणणं ऐकून घेतलं, योग्य ती मदत देण्याचं आश्वासन दिलं आणि नंतर दारफळमध्ये जाऊन नुकसानाची पाहणी केली. दारफळमध्येही पुराच्या पाण्यात अनेक लोक अडकले होते. मात्र दारफळला पाहणी करून परतताना काही ग्रामस्थांनी मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला. प्रशासन खोटी माहिती देत असल्याचं सांगत त्यांनी संताप व्यक्त केला. या दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्र्यांना ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात विचारण्यात आलं.
ओला दुष्काळ ही आपली बोली भाषेतली टर्म आहे, पण पावसामुळे जे जे नुकसान झालेलं आहे ते सगळ्या नुकसानाची भरपाई आणि साधारणपणे टंचाईच्या परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांना ज्या सवलती देतो त्या सवलती अशा सगळ्या आम्ही द्यायचा निर्णय केलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्या प्रकारच्या सवलती आम्ही देऊ.
मुख्यमंत्र्यांच्या या दौऱ्यानंतर आता solapurातल्या पूरग्रस्तांना प्रतीक्षा आहे ती हातात प्रत्यक्ष मदत कधी येईल याचीच. प्रणय निर्माणसह सुनील दिवाण, ABP Majha, Solapur.
Dharashiv महापुराचा सर्वात जास्त फटका बसलेला मराठवाड्यातला हा जिल्हा. याच dharashivमधल्या पूरग्रस्तांना धीर देण्यासाठी उपमुख्यमंत्री eknath shinde नुकसानग्रस्त भागात पोहोचले. त्यावेळी त्यांच्यासोबत होते पालकमंत्री प्रताप सरनाईक आणि आमदार तानाजी सावंत. उपमुख्यमंत्र्यांनी चिखल तुडवत dharashivच्या कारंजा गावातील पूरग्रस्तांच्या घरात जाऊन पाहणी केली. नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. त्यानंतर बोटीतून एनडीआरएफ कडून सुरू असलेल्या बचाव कार्याचाही शिंदेंनी आढावा घेतला. शिंदेंच्या या दौऱ्यावेळी पूरग्रस्त भागातील नागरिकांनी त्यांच्यासमोर आपलं म्हणणं मांडलं. यावेळी आमच्या मागण्या मान्य करा असं म्हणत काही गावकरी नदीच्या पाण्यातही उतरले. या सगळ्या पाहणी दौऱ्यादरम्यान eknath shinde काय म्हणाले पाहूयात.
जे काही लवकर तातडीची मदत जी आहे, तातडीची मदत देखील त्यांना होईल आणि नंतर सगळे जरा पाणी पाऊस कमी झाल्यानंतर पंचनामे करून त्यांना ती जी काही मदत आहे शेतकऱ्यांना ती देखील दिली जाईल. तातडीची जी मदत आहे ती आपण तात्काळ देऊ आणि नंतर पंचनामे करून जी मदत आपण ठरवू, कारण सगळं जे काही संकट जे आहे मोठं आहे, नुकसान मोठं आहे आणि त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये देखील अटी शिथिल कर कराव्या लागतील आणि अशा वेळेस आपल्याला शेतकऱ्यांच्या मागं उभं राहावं लागेल.
या दौऱ्यावेळी उपमुख्यमंत्री eknath shinde आणि पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून मदतही पुरवण्यात आली. खाण्यापिण्याची पॅकेट्स असलेले टेम्पो पूरग्रस्त भागात ठिकठिकाणी धाडण्यात आले. अतिवृष्टीमुळे dharashiv अस्मानी संकटात सापडलाय. पूर ओसरलाय आणि नेते बांधावर पोहोचले आहेत. त्यामुळे आता आपल्या हातात काहीतरी ठोस मदत पडेल याचीच आता पूरग्रस्तांना अपेक्षा आहे. Appasaheb Shelke, A B P Majha, Dharashiv.
अजित पवारांनी आपल्या दौऱ्याची सुरुवात केली ती solapur च्या करमाळा तालुक्यातील कोर्टीमधून. काही ठिकाणी अजित पवारांनी थेट पाण्यात उतरून पाहणी केली. कोर्टीनंतर अजित पवारांनी पूरग्रस्त मुंगशी आणि माढा गावालाही भेट दिली. इथली परिस्थिती पाहून अजित पवारांनी थेट अधिकाऱ्यांना फोन लावला आणि गावातील लोकांची राहण्याची आणि जेवण खाण्याची सोय करण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान अजित पवारांनी solapur च्या लांबोटीमध्ये पुरात वाहून गेलेल्या रिक्षाचालकाच्या कुटुंबाचीही भेट घेतली. दरम्यान solapur नंतर dharashiv ला पोहोचलेल्या अजित पवारांना काही शेतकऱ्यांनी उद्ध्वस्त झालेलं सोयाबीन दिलं आणि मदतीची मागणी केली. पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे सकाळी सात वाजल्यापासून ajit pawar अनेक गावांचा दौरा करत होते. पूरग्रस्तांच्या व्यथा ऐकत होते आणि अधिकाऱ्यांना सूचना देत होते.
लोकांचं नुकसान बरंच झालेलं आहे. लोक अतिशय घाबरून गेलेली आहेत. त्यांना असं वाटतं की बाबा आता हे आमचं परत पूर्ववत करून द्या, आम्हाला त्या पूर्ववत करून द्यावं लागेल. काही ठिकाणी केटीवेअरचं स्ट्रक्चर ऑडिट करावं लागेल, उंची पुलांची वाढवावी लागेल आणि जे पिकांचं नुकसान झालेलं आहे, विशेषतः इथं उडीद, त्याच्यानंतर तुमचा कांदा, त्याच्यानंतर ऊस, त्याच्यानंतर तूर आणि मका अशी काही पिकं ह्या भागामध्ये आहेत. त्या पिकांचे पण जे पाण्यामध्ये असलेले पंचनामे करायला लावलेत.
यावेळी काही शेतकऱ्यांनी एबीपी माझाकडेही आपल्या व्यथा मांडल्या.
काका, अ, अशी परिस्थिती कधी पाहिली का याच्या आधी?
कधीच नाही, पन्नास वर्षात नाहीच कधीच.
सीना पूर्ण काय काय नुकसान झालं आता?
सगळेच वाहून गेले आता. मोटरी गेल्या, बंधारा वाहून गेला, डीपी वाहून गेले, पोल पडले, तारा सगळ्या तुटून गेल्या. त्या काय पिकाचं ऊस काय राहिलं नाही तर.
प्र- प्रमुख पीक काय काय होते आणि काय काय होते?
ऊस, मका, ऊस, केळी, मका, उडीद.
दादांनी दादांनी काय सांगितलं? दादांनी काय आश्वासन दिलं आता तुम्हाला?
देतो म्हणले भरपाई.
भरपाई देतो.
हम्म.
ओला दुष्काळ करण्यासंदर्भात तुम्ही सगळी मागणी करताय, त्याच्यावरती काय बोलताय दादा?
ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे.
कारण सरसकट झालेले पीक पाणी म्हणजे सरसकटच नुकसान झाले सर्व गावाचं.
मागणी.
नदीकाठचे जो पूर्ण सीनाकाठ आहे, प्रत्येक गावाचं पूर्ण नुकसान झाले, सगळे ऊस गेलेत पाण्याखाली, घरं दारं सगळे वाहून गेले, काय राहिलं नाही.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अतिवृष्टीनंतर थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेतल्या आणि त्यांना या संकटातून सावरण्यासाठी धीर दिला. मदतीचं आश्वासन दिलंय. मात्र हे आश्वासन आता लवकरात लवकर पूर्ण हो हीच अपेक्षा. आफताब शेख, ABP Majha, Solapur.